श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जसे प्रकाशाच्या सहाय्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसे विचाराशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे प्रकाशाशिवाय आपण वस्तू पाहू शकत नाही, त्याचप्रमाणे विचार विचारांच्या प्रक्रियेशिवाय आपल्याला त्याचं ज्ञानसुद्धा प्राप्त होणार नाही. ज्याप्रमाणे प्रकाश आणि वस्तू यांच्यातील संबंध ज्ञानासाठी विचारांच्या आवश्यकतेचे प्रतीक आहे. प्रकाशाच्या सहाय्याने बघा प्रत्यक्षात वस्तू दिसत असतात, त्याचप्रमाणे विचार केल्याने ज्ञान प्राप्त होत असते. फक्त माहिती मिळवणं पुरेसं नाहीये, तर त्या माहितीवर विचार करणं आणि त्याचं आकलन करणं महत्त्वाचं आहे. आता विचार करा, आपल्या घरामध्ये लाईट गेली, काळोख झालेला आहे, अंधार पडलेला आहे आणि अशा वेळेला आपल्याला मेणबत्ती शोधायला आपल्याला कोणी सांगितलं, हातामध्ये बॅटरी नाहीये, टॉर्च नाहीये, मोबाईल नाहीये. आता अंधाऱ्या खोलीमध्ये ज्यावेळी आपण चाचपडत जातो तेव्हा ती वस्तू मिळवण्यासाठी आपल्याला किती धडपड करावी लागते. जेव्हा उजेड असतं, प्रकाश असतं, तेव्हा बघा प्रत्यक्षपणे आपण सहजपणे आणू शकतो. परंतु ज्या वेळेला लाईट जाते, अंधार पडतो, त्यावेळी ती वस्तू आणण्यासाठी आपण ठोकर खाल्ल्याशिवाय ती वस्तू मिळत नाही. बघा एखाद्या वेळी भिंत लागते, एखाद्या वेळी बघा एखादी वस्तू आपल्याला लागते, त्यावेळी कळतं अरे इथं नाही आहे, त्या साईडला आहे, बरोबर की नाही. आणि ज्यावेळी प्रकाश असतं त्यावेळी आपण सहजपणे बघा जात असतो की नाही. तसंच समर्थांनी उत्तम भाग दिलेला आहे, विचाराशिवाय ज्ञानप्राप्ती. सगळेच जण या जगामध्ये ज्ञान सांगणारे आलेले आहेत, ज्ञानी लोक आहेत, परंतु आपल्यामधला अज्ञान बाजूला सारायचं आहे हो. आपण चांगल्या गोष्टी पाहतच असतो, परंतु ज्या ज्या गोष्टी वाईट आहेत ना त्या गोष्टी बाजूला कोण करत नाहीये. त्या महत्त्वाच्या म्हणजे ज्या वाईट गोष्टी आहेत त्या बाजूला सारल्या पाहिजेत. आता विचार करा, एखादा क्लास असेल, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. चांगले क्लासेस बरोबर आहे. चांगलं ज्ञान घ्यायचं असेल क्लासेस जॉईन करावं लागतं, परंतु इथं लिहिलेलं आहे का इथे वाईट शब्द शिकवले जातील, वाईट शिव्या शिकून मिळेल, आहे का हो? नाही. मग ते येतात कुठून? समर्थ म्हणाले ज्ञानच सर्वजण सांगणारे आलेत ना, मग हे अज्ञानाचं मूळ रोप कुणी उगवलं? या आठ विषय विकारांनी. खरं पाहता ते मूळ आहे ना, त्या मुळाचं रोपटं मातीसकट उपटून फेकलं पाहिजे. म्हणजेच काय, पुन्हा उगवणार नाही. समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे, विचारांशिवाय ज्ञान प्राप्त होणार नाही. आपण ज्ञान सर्वांचं घेत असतो. कोणी जर ए समोरची व्यक्ती बोलत असेल तर त्याला थांबवतो आणि आपण आपल्यातलं ज्ञान प्राप्त करत असतो. जसं काही आपल्याला सर्व काही माहितीच आहे, परंतु आपण त्याचा कधी विचार केला नाही. पुढे काय होणार आहे, आपल्याला पुढे काय बोलायचं आहे ते सुद्धा आपल्याला माहीत पडत नाही. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. एका गावात एक ज्ञानी मनुष्य राहत होता. त्याला अनेक गोष्टींची माहिती होती, पण तो कधीही त्यावर विचार करत नव्हता. त्याला फक्त माहिती मिळवण्यातच आनंद मिळत होता. एके दिवशी एक तरुण, बघा तरुण व्यक्ती त्याच्याकडे आली आणि म्हणाली, गुरुजी मला खूप जिज्ञासा आहे, पण मला काही समजत नाहीये, मला ज्ञान कसं मिळवायचं? ज्ञानी मनुष्याने त्याला सांगितलं, ज्ञान मिळवण्यासाठी फक्त माहिती मिळवणं पुरेसं नाहीये, तर त्यावर विचार करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तरुणाने विचारलं, कसं? ज्ञानी मनुष्याने त्याला एक दिवा आणि एक काच दाखवली. हा दिवा प्रकाश देतो, पण जर तू फक्त दिवा धरून ठेवलास तर तुला काहीच दिसणार नाही. तुला तेच पाहण्यासाठी प्रकाशाची गरज आहे. जो काचेतून जातो त्याचप्रमाणे माहिती ही प्रकाशासारखी आहे आणि विचार म्हणजे काच. जेव्हा तू माहितीवर विचार करतोस तेव्हा ती माहिती तुझ्यासाठी ज्ञानामध्ये बदलते.
आता तरुण व्यक्ती ज्ञानी माणसाचं बोलणं ऐकून माहितीवर विचार करायला लागला की काय ही व्यक्ती बोलली. त्याने पाहिलं की विचाराने त्याला अनेक गोष्टी स्पष्टपणे समजायला लागल्या. त्याने ज्ञानी माणसाचा आभार मानलं आणि ज्ञान मिळवण्यासाठी विचारांचं महत्त्व समजून घेतलं. आपल्याला जे काही शिकायला मिळतं ना, ते ज्ञान मिळवण्यासाठी माहितीसोबतच विचार करणं आवश्यक आहे. आपण विचार कसले करतो? चांगले विचारसुद्धा मनात येतात, वाईट विचारसुद्धा मनात येतात. परंतु खरं पाहता चांगले विचार चांगल्या गोष्टींसाठी आणि वाईट विचार वाईट गोष्टींसाठी. आपण कोणाशी बोलत असताना सहजपणे आपल्या मुखातून वाईट शब्द निघतात. मग समोरची व्यक्ती बोलते, अरे याच्यावर संस्कार नाही. आता आपल्याला माहिती आहे आपल्यावर उत्तम प्रकारचे संस्कार आहेत, परंतु एखादा शब्द वाईट असा निघतो की आपल्यालाच वाईट वाटतं की हा शब्द माझ्या मुखातून आलाच कुठून, बरोबर की नाही? आपल्यालाच वाईट वाटतं ना की असे शब्द माझ्या मुखात आले कसे. आणि त्या समोरच्या व्यक्तीला आपण एवढं चांगलं बोलत असताना एका शब्दाने त्याचं मन दुखावलं गेलं. परंतु दुसऱ्यांच्या मनाला आनंद कसा प्राप्त होईल, दुःख न होता त्याचा चेहरा पूर्णपणे समाधानी कसं होईल, हे आपल्या डोक्यामध्ये विचार असणं गरजेचं आहे. आपलं मन चंचल आहे, त्यामुळे बुद्धीसुद्धा बघा भ्रमिष्ट झालेली आहे. आता बुद्धी आणि मन या दोघांवर संपूर्णपणे शरीर चालत असतं. आपण एखादं कार्य करत असतो त्यावेळी बघा आपली बुद्धी साथ देते पण मन साथ देत नाहीये. करू का नको करू, नको करू का करू, असे मनाला प्रश्न पडत असतात. जसं नाण्याला दोन बाजू असतात, छापा आणि काटा, पडणार तर एकच आहे, बरोबर की नाही? परंतु तसंच आहे, दोघांनी जर साथ दिली, आता आपल्याला ही गोष्ट आवडते, बाबा मला गुलाबजाम आवडतात, मन पण साथ देते आणि बुद्धीसुद्धा साथ देते, कारण गुलाबजाम खाल्ल्याने मला काहीच होणार नाही, कारण ती माझी आवडती वस्तू आहे. परंतु आपल्यासमोर जर कारल्याची भाजी आणली, काय वाटेल? मनाला आवडणार नाही, बुद्धीला आवडेल, कारण का अरे ही कारल्याची भाजी आहे, आपल्याला शरीराला चांगली आहे, फायदेकारक आहे, परंतु मनालाच आवड नाही आहे. मना असो विश्रांती आणि समाधान. आता विचार करा, मनाला जर आवडली नाही तर ती गोष्ट आपल्या मुखापर्यंत येईल का हो? नाही जाणार. त्यासाठी आपण अनेक कारणं देऊ, पण ती गोष्ट आपल्याला पचवता येणार नाही. म्हणून जसं प्रकाशाच्या सहाय्याशिवाय वस्तू दिसत नाही, आपले डोळे उघडे असून सुद्धा आपण डोळे मिटल्यासारखा वागत असतो, असं होता कामा नये ना. कारण या डोळ्यातून आपल्याला जी काही पुण्याई प्राप्त झालेली आहे त्या डोळ्यांनी प्रत्यक्षात आपल्याला काय पाहावं संपूर्णपणे पाहता आपल्या डोळ्यातून सर्व पुण्याई कमी कमी होत चाललेली आहे. कारण वाईट विचारांनी आपल्या आपल्यामध्ये संपूर्णपणे पाप बघा वाढत चाललेले आहे. कारण कलियुग आहे ना, या कलियुगामध्ये पुण्याई कमी होत चाललेली आहे. परंतु आपल्याला सामर्थ्य प्रत्यक्षपणे भगवंत देत आहे, तर आपल्याला ते पाप कमी होऊन पुण्याई कशी वाढेल आणि पुण्याईच्या जोरावर आपल्याला कसं सामर्थ्य प्राप्त होईल हे पाहता आलं पाहिजे. म्हणून जसं प्रकाशाच्या सहाय्याशिवाय वस्तू दिसत नाहीये, तसंच आपल्यामध्ये असणारं अज्ञान बाजूला साधणारं फक्त सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ.